माझ्या आयुष्यात काहीच चांगलं घडत नाही, आता मी काय करू, कसं करू, यार माझं नशीबच खराब आहे, हे काम मला जमतच नाही किंवा ही गोष्ट मला मिळूच शकत नाही, असं तुम्हाला वाटतं का? सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपण जे काही करतो त्याचा आपल्या वर्तमानावर आणि भविष्यावर परिणाम होत असतो. तर सकाळी नेमकं उठायचं किती वाजता, सकाळी उठून काय केलं पाहिजे, हीच दिनचर्या फॉलो करून दोन हजार चोवीसमध्ये माझ्या आयुष्यात काय बदल झाला किंवा काय चमत्कार झाला आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात चमत्कार व्हावा असं वाटत असेल ना, तर मी पुढे जी दिनचर्या सांगणार आहे ती तुम्ही येणाऱ्या नवीन वर्षापासून न चुकता फॉलो करा. हीच दिनचर्या फॉलो करून दोन हजार चोवीसमध्ये माझ्या आयुष्यात काय बदल झाला किंवा काय चमत्कार झाला आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. मला सांगा, तुम्हाला वेळेवर झोप लागते का हो? वेळेवर भूक लागते का? जेवण केलेलं पचन होतं का? हो, मी पूर्णपणे फिट आहे, मला कसलाही आजार नाही असं तुम्ही कॉन्फिडेंटली म्हणू शकता का? अभ्यासात तुमचं कॉन्सन्ट्रेशन होतं का? किंवा तुम्ही जे काही काम करत असाल त्यामध्ये तुमचं मन लागतं का? अभ्यासाचा ताणतणाव किंवा कामासाठीच्या दैनंदिनच्या धावपळीमुळे तुम्हाला थकवा, ताणतणाव जाणवतो का? भूतकाळात घडलेल्या एखाद्या गोष्टीमुळे किंवा भविष्यात घडणाऱ्या एखाद्या गोष्टीची तुम्हाला चिंता सतावते का? यार माझं नशीबच खराब आहे, हे काम मला जमतच नाही किंवा ही गोष्ट मला मिळूच शकत नाही असं तुम्हाला वाटतं का? माझ्या आयुष्यात काहीच चांगलं घडत नाही, आता मी काय करू, कसं करू, हे असले जर प्रश्न तुम्हाला पडत असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्ट्रेट फॉरवर्डच्या सहाव्या एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आपल्या जीवनात काही सकारात्मक घडण्यासाठी किंवा चमत्कार होण्यासाठी आपणही काही चमत्कारिक करणं गरजेचं आहे, नाही का? सर्वात पहिलं तर आपण आपली दिनचर्या बदलणं गरजेचं आहे. येथे दिन म्हणजे दिवस आणि चर्या म्हणजे क्रिया बरं का. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपण जे काही करतो त्याचा आपल्या वर्तमानावर आणि भविष्यावर परिणाम होत असतो. तर सकाळी नेमकं उठायचं किती वाजता, सकाळी उठून काय केलं पाहिजे? आपल्या वैदिक पद्धतीनुसार आपण रोज ब्रह्ममुहूर्ताला उठलं पाहिजे. आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, याचा टाईम काय असतो? तर मित्रांनो, ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयापूर्वीची वेळ. ब्रह्ममुहूर्त सूर्योदयाच्या अंदाजे एक तास छत्तीस मिनिटे आधी सुरू होतो. या काळात वातावरणामध्ये सर्वात जास्त ऑक्सिजन आणि भरपूर प्रमाणात ऊर्जा असते. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर उठून या पुढील गोष्टी आपण आवर्जून केल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे ध्यान. ज्यावेळेस सर्व जग गाढ झोपलेलं असतं त्यावेळेस उठून आपण ध्यान केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे वाचन करा. तुम्ही विद्यार्थी दशेत असाल तर अभ्यास करा. तिसरी गोष्ट म्हणजे योगा करा, प्राणायाम करा किंवा कोणताही व्यायाम तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही जर खेळाडू असाल तर तुम्ही त्या खेळाचा सराव केला पाहिजे. आपल्या आयुर्वेदानुसार जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर तुम्हाला सौंदर्य, शक्ती, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्य मिळतं. तुमचा संपूर्ण दिवस ऊर्जेने भरलेला असतो आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळतं. नंतर पोटभर साधं किंवा कोमट पाणी प्या. वातावरणानुसार आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या काही गोष्टी जसं की जिरा सोप वगैरे असं तुम्ही पाण्यामध्ये टाकून पिऊ शकता. शौचक्रिया, आंघोळ वगैरे झाल्यावर सूर्यनारायणाला नमस्कार करा. आपल्या लहान लेकरांना देखील नमस्कार करायला सांगा. नंतर आपल्या आईवडिलांना नियमितपणे प्रणाम करा. त्यानंतर जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही कपाळी रोज गंध वगैरे लावा. त्याने आपलं मन शांत राहण्यास मदत होते, तसंच आपल्या व्यक्तिमत्वात सात्विकता दिसून येते. नंतर तुमचा जो कुठलाही धर्म असेल त्या धर्मग्रंथाचं तुम्ही एक दोन पानं नक्कीच वाचले पाहिजेत. तसेच तुमच्या घरातील किंवा आजूबाजूच्या मंदिरात जाऊन देवांची छान छान देवपूजा करा. नंतर आपल्या आयुर्वेदात सांगितल्याप्रमाणे सकाळचा नाश्ता प्रोटीनयुक्त आणि पोटभर करा. मोड आलेले कडधान्य, सीझनल फळं, दूध, ड्रायफ्रूट्स असं तुम्ही घेऊ शकता. ऑफिसला जाताना प्रवासामध्ये मित्रांसोबत गप्पा टप्पा मारत जायचं, नातेवाईकांना आवर्जून फोन करायचा. तसेच तुम्ही जे काही काम करत असाल ते करत असताना वेळ मिळेल तसं अधूनमधून मनातल्या मनात भगवंताचं नामस्मरण करत राहायचं. त्यामुळं नकारात्मक विचार आपल्या आजूबाजूलाही फिरकत नाहीत. दुपारचं जेवण देखील मध्यम स्वरूपाचं असलं पाहिजे. सीझननुसार भाज्यांचा, फळांचा आपल्या आहारात आवर्जून समावेश केला पाहिजे. सायंकाळी नियमितपणे सूर्यास्त दर्शन करा. दिवसभराचं काम करून घरी आल्यावर थकवा घालवण्यासाठी आंघोळ करा किंवा हातपाय स्वच्छ धुवून थोडंसं काहीतरी फळं वगैरे खा. त्यानंतर आपल्याला शाळेत जसं शारीरिक शिक्षणामध्ये सांगितलं ना, तसं मानेचा, मणक्याचा, कमरेचा, आपल्या सांध्याचा थोडाफार पाच दहा मिनिटं व्यायाम करायचा, जेणेकरून बैठं काम करणाऱ्या व्यक्तीला थोडंसं मोकळं वाटेल. नंतर आपल्या घरातल्या वरिष्ठ माणसांसोबत निवांत गप्पा मारा. जे काही चांगलं वाईट घडलं असेल ते शेअर करायचं, त्यामुळं मनावर दडपण येत नाही. सहसा कोणतीही गोष्ट मनात ठेवायची नाही, आपल्या घरातील वरिष्ठांसोबत ती शेअर करायची. आणि घरामध्ये लहान लेकरं वगैरे असतील तर त्यांच्यासोबत लहान होऊन खेळा, त्यांना नवनवीन गोष्टी शिकवा. लहान मुलं जर कळती असतील तर त्यांना दर दोन किंवा तीन दिवसातून एक योगाचा प्रकार शिकवा आणि रोज त्यांच्याकडून त्याचा सराव करून घ्या. त्यांच्यासोबत दंगामस्ती करा, त्यामुळं घराचं वातावरण देखील प्रसन्न राहतं आणि तुम्हालाही मानसिक थकवा जाणवणार नाही. संध्याकाळी सहसा टी व्ही वगैरे पाहणं टाळा, कारण आजकाल सकारात्मक अशा बातम्या, मालिका वगैरे फारच कमी पाहायला मिळतात. कोणतीही नकारात्मक गोष्ट पाहायची नाही, ऐकायची नाही, वाचायची नाही. नकारात्मकतेला आपल्या आसपासच फिरकू द्यायचं नाही. आपल्या आयुर्वेदामध्ये रात्रीचं जेवण हे सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यान करण्यासाठी सांगण्यात आलं आहे, परंतु कामधंद्यामुळे शहरामध्ये आपल्याला ते शक्य होत नाही.
तरी आपण लवकरात लवकर जेवणाचा प्रयत्न केला पाहिजे. संध्याकाळचे जेवण हे अत्यंत अल्प प्रमाणात आपण केलं पाहिजे. जेवण करून झाल्यावर झोपायच्या अगोदर आपण गरम दूध हळद टाकून पिलं पाहिजे. त्याने काय होतं, चांगली झोप लागते. नंतर आपण थोडंसं शतपावली करायला गेलं पाहिजे. झोपायच्या अगोदर तुमच्या घरातील वरिष्ठांचे हातपाय दाबून द्या, त्यांची शक्य होईल तेवढी सेवा करा, त्यामुळे त्यांना चांगलं वाटेल. आणि नंतर जास्तीत जास्त विचार न करता लवकरात लवकर झोपायचा प्रयत्न करा. तसंही ब्रह्ममुहूर्ताला उठल्यावर तुम्हाला आपोआपच लवकर झोप लागेल बरं का. तर मित्रांनो, ही अशी सकारात्मक सात्विक दिनचर्या जर तुम्ही नित्यनियमाने फॉलो केली तर नक्कीच तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचाल असं मला वाटतं. कारण मी देखील दोन हजार चोवीसमध्ये नॉनव्हेज खायचं सोडलं आणि अशीच दिनचर्या फॉलो केली होती. कधीकधी काही कारणामुळं दोन चार दिवस इकडे तिकडं होतात, पण अशी दिनचर्या फॉलो केल्यामुळे माझं मन शांत झालं, छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद वाढला आणि काम करण्याची मानसिक आणि शारीरिक क्षमता वाढली. आपल्याला ध्येयापर्यंत नेणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिद्द, चिकाटी, कामामध्ये मग्न होऊन जाणे, एकाग्रता या सर्व गोष्टी आपोआपच वाढत गेल्या. ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळपर्यंत सात्विक आहार, सात्विक विचार ठेवल्यामुळे आचरणामध्येही सात्विकता येऊन गेली. नकारात्मक विचार तर कुठल्या कुठे निघून गेले. त्यामुळं तुम्ही देखील दोन हजार पंचवीसमध्ये एक चांगली दिनचर्या फॉलो करण्याचा प्रयत्न करा, चांगले विचार आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. ते म्हणतात ना, आपण जसा विचार करू तसंच आपल्यासोबत घडत असतं. तर चमत्कार म्हणजे काय, तर आपल्या आयुष्यात आपल्याला जे हवं आहे ते मिळणं, म्हणजेच आपल्याला हवं असलेल्या सकारात्मक गोष्टी घडणं. मित्रांनो, आपण प्रत्येक इंग्रजी नवीन वर्षाच्या सुरुवातीला काही ना काही संकल्प करत असतो. तर यावेळेस आपण एक काहीतरी विशिष्ट दिनचर्या फॉलो करण्याचा संकल्प करूयात आणि नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडेल असं मला वाटतं. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये देखील फॅमिली व्लॉगसोबतच मी असे पॉझिटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची काय दिनचर्या आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.